संपूर्ण राज्याचं लक्ष आता 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडे लागलं. जशी जशी निकालाची तारीख जवळ येऊ लागली आहे, तसे तसे प्रत्येकांची उत्सुकता वाढू लागली आहे की नेमकं राज्यामध्ये आणि देशामध्ये काय होणार. या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यामध्ये भाजपनं यावेळी 48 जागांपैकी 28 जागा लोकसभा मतदारसंघाच्या लढवल्या आणि त्या ठिकाणी आपले 28 उमेदवार उभा केले. पण मात्र त्या 28 पैकी त्यातील 9 मतदारसंघात भाजपच्या उमेदवारांचा पराभव होताना आपल्याला दिसतोय. मग ते मतदारसंघ कोणती आहेत हे सुद्धा आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. आता 48 जागांपैकी भाजपनं 28 जागांवर लोकसभा निवडणूक लढवली, पण त्यापैकी aajit pawar गटाला 4 जागा देण्यात आल्या. या 4 जागांपैकी एक जागा म्हणजे aajit pawar गटाला 5 जागा देण्यात आल्या होत्या, पण एक जागा रासपला महादेव जानकर यांना परभणीची सोडल्यामुळं अजित पवारांना राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर फक्त 4 जागा लढवता आल्या आणि त्यापैकी शिंदे गटाला 48 पैकी 15 जागा देण्यात आल्या आणि या 15 जागावर शिंदे गटाकडून लोकसभेचे उमेदवार देण्यात आले. मग आता महायुतीला या संपूर्ण गोष्टीचा कशा पद्धतीनं फायदा होईल आणि भाजपचे त्या ठिकाणी किती उमेदवार निवडून येतील, पण मात्र किती उमेदवार पराभव होतील याची यादी सध्या समोर आली आहे आणि ती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होतीये. जर आपण पाहिलं तर अहमदनगर, जळगाव, दिंडोरी, नंदुरबार, भिवंडी, बीड, सोलापूर, पुणे, सातारा अशा 9 जागांवर भाजपचा पराभव होताना दिसतोय. पण मात्र या ठिकाणी उमेदवार कोण आहेत हेच आपण सविस्तर पाहणार आहोत. जर आपण अहमदनगरचा विचार केला तर अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधून भाजपचे जे उमेदवार आहेत ते आहेत सुजय विखे. सुजय विखे पाटील वर्सेस निलेश लंके. निलेश लंके हे sharad pawar गटाकडून उमेदवार आहेत, तर या ठिकाणी सुजय विखे हे भाजपकडून उमेदवार आहेत. पण मात्र या ठिकाणी निलेश लंके बाजी मारू शकतात, सुजय विखे यांना जोरदार धक्का बसू शकतो, ते पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज अहमदनगर लोकसभा निवडणुकीबद्दल व्यक्त केला जातोय. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव आणि जळगावमध्ये स्मिता वाघ, करण पवार अशी लढत सरळ सरळ लढत होताना दिसतीये. पण मात्र या ठिकाणी स्मिता वाघ यांच्यासाठी ही लढत चुरशीची झाली असून करण पवार यांचं पारडं या लोकसभा मतदारसंघामध्ये जड असल्याचं दिसतंय, म्हणून ते आघाडीवर राहतील. तर या ठिकाणी ज्या स्मिता वाघ आहेत यांचा पराभव होईल असं चित्र सध्या तरी जळगाव लोकसभा मतदारसंघाबद्दल दिसतंय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिंडोरी आणि दिंडोरीमध्ये ज्या उमेदवार आहेत भारती पाटील भाजपकडून, तर भास्कर भगरे हे या ठिकाणी त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत. या ठिकाणी भारती पवार ह्या पिछाडीवर जातील, तर भास्कर भगरे हे या ठिकाणाहून विजयी होतील असा अंदाज सध्या तरी व्यक्त केला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे नंदुरबार आणि नंदुरबारमध्ये हिना गावित या महायुतीकडून उमेदवार आहेत, तर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून गोपाल पांडवी हे उमेदवार आहेत. पण मात्र या ठिकाणी हिना गावित या 10 वर्षापासून खासदार असूनही मतदारसंघात विकास कामे झाले नसल्याने यांच्याबद्दल नाराजीची लाट आहे, अशी चर्चा लोकसभा मतदारसंघातल्या लोकांनी सांगितल्यामुळं हिना गावित यांना या ठिकाणी धक्का बसू शकतो, त्या पराभूत होऊ शकतात असंच या ठिकाणी सांगण्यात येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो आहे सातारा आणि साताऱ्यामध्ये महायुतीकडून उदयनराजे भोसले तर महाविकास आघाडीकडून शशिकांत शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी ज्या पद्धतीनं 2019ला काटेकी टक्कर लढत झाली होती त्याच पद्धतीनं या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा शशिकांत शिंदे बाजी मारतील, पण मात्र उदयनराजे हे सुद्धा निवडून येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी सरळ सरळ लढत होईल, कोण बाजी मारतंय कोण नाही हे निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईल असं सातारा लोकसभा मतदारसंघाबद्दल बोललं जात आहे. यानंतरचा जो मतदारसंघ आहे तो आहे सोलापूर आणि सोलापूरमध्ये महायुतीकडून या ठिकाणी राम सातपुते आहेत तर महाविकास आघाडीकडून या ठिकाणी प्रणिती शिंदे आहेत. सरळ सरळ लढत राम सातपुते प्रणिती शिंदे या दोघांमध्ये होताना दिसतीये, पण या ठिकाणी प्रणिती शिंदे ह्या आघाडीवर राहतील तर राम सातपुते हे पिछाडीवर जातील असंच या ठिकाणी वाटतंय. कारण की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनं उमेदवार न दिल्यामुळं त्याचा फायदा प्रणिती शिंदे यांना होऊ शकतो आणि त्या या ठिकाणाहून आघाडीवर राहू शकतात असा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो आहे पुणे आणि पुणे लोकसभा मतदारसंघामधून महायुतीकडून आहेत मुरलीधर मोहोळ तर महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकर, तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि या ठिकाणी तिहेरी रंगत तिहेरी लढत होताना दिसते. मग या ठिकाणी याचा फायदा रवींद्र धंगेकर यांना होऊ शकतो, ते या ठिकाणी आघाडीवर राहू शकतात. तर या ठिकाणी भाजपला महायुतीला या ठिकाणी धक्का लागू शकतो अशी शक्यता पुणे लोकसभा मतदारसंघाबद्दल व्यक्त केली जाते. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे बीड आणि बीड लोकसभा मतदारसंघाकडे सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण की या ठिकाणी भाजपकडून महायुतीकडून पंकजा मुंडे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत तर या ठिकाणी बजरंग सोनवणे हे sharad pawar गटाकडून तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. या दोघांमध्ये सरळ सरळ काटेकी टक्कर होईल, पण मात्र थोड्याफार मताच्या फरकानं का होईना पंकजा मुंडे बीडमधून बाजी मारतील अशी शक्यता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडी आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून या ठिकाणी सुरेश म्हात्रे आहेत तर महायुतीकडून या ठिकाणी कपिल पाटील आहेत. पण मात्र दोघांमध्ये सरळ सरळ लढत होताना दिसतीये, पण मात्र या ठिकाणी भाजपचा महायुतीचा या ठिकाणी पराभव होऊ शकतो. सुरेश म्हात्रे या ठिकाणी आघाडीवर राहतील तर कपिल पाटील यांना धक्का लागू शकतो, ते पिछाडीवर राहू शकतात असाच अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे.
तर अशा पद्धतीनं भाजपला 28 पैकी 7 जागांवर पराभव स्वीकारावा लागतो आणि भाजपला मोठा धक्का बसू शकतो अशी शक्यता या संपूर्ण सोशल मीडियावर viral होत असणाऱ्या लिस्टमधून समोर येते असा अंदाज व्यक्त केला जातोय. केवळ हा फक्त अंदाज आहे, खरा निकाल 4 जून रोजी स्पष्ट होणार आहे आणि खरं तर 4 जूनच्या निकालानंतरच राज्यातलं आणि देशातलं चित्र स्पष्ट होणार आहे. पण मात्र तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, किती खासदार निवडून येतील, किती पराभूत होतील, जी ही यादी दिली आहे ती बरोबर आहे का अचूक आहे, तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.